स्वर्गीय डॉक्टरबाई गणपतराच्या प्रदेशमध्ये जिन अभिवादन करतो या भागाचा आणि राज्यामध्ये प्रसिद्ध असणार तुम्हाला सर्वांच दैवत स्वर्गीय वर्ग महाराज या गटाचं ज्यांनी नेतृत्व केलं असे स्वर्गीय जगन्नाथ कोळेकर साहेब स्वर्गीय किशन कोळेकर साहेब स्वर्गीय रामचंद्र दादा स्वर्गीय विलास देशमुख सर स्वर्गीय अनंत आदर यांच्याही पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या या निवडणुकीच्या निमित्ताने

मान्यवर सर्व पक्षांची नेते मंडळी समोर बसलेले या गावचे आणि गटातल्या सर्व गावातले आजिबाजी सरपंच उपसरपंच विविध विकास सोसायटीचे चेअरमन वाईस चेअरमन संचालक मंडळ ग्रामपंचायतीचे सदस्य तंडामुक्तीचे आजिबाजी अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व वडील आणि मंडळी भगिनी करून सहकारी विधानसभेला तुम्ही सभा घेतली असल तशी सभा घेतली मला आज वाटायला लागले की आज जर विधानसभेची सभा असली तरी सुद्धा एवढी गर्दी झाली नसती जेवढी गर्दी या पंचायत समितीने स्वर्गीय आबासाहेबांनी काय केलं आणि पन्नास वर्षाचा हिशोब त्यांनी ज्यांनी मागितला जे पक्षाच्या जीवावर मध्ये ज्यावेळेस पन्नास वर्षाचा हिशोब मागितला जातात त्यावेळेस मूळ घेऊन गपशी बसणाऱ्यांना माझे आता इथलं पुढचं आहे का तुकाराम बाळांना विचारलं मी दादा बहात्तर साली दुष्काळात तुम्हाला समजत होतं का दादा म्हणजे माझं वय शांत आहे मला चांगलं समजत होतं ज्या ज्या गावात या तालुक्यातल्या प्रत्येक गावात गावांसारखी माणसं आज हयात त्यांना विचारा भारतुष्काळात या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेला हाताला काम नव्हतं त्यावेळेस हाताला काम देण्याचं मुलाच कार्य स्वर्गीय बाबासाहेबांनी पैसा मिळाला म्हणून त्या दुष्काळाच्या अडचणीच्या काळामध्ये या भागातला आणि या तालुक्यातला गरीब जनता जिवंत राहू शकली हे ही आबासाहेबांनी काम केलं नव्वदच्या दश আমাদের <muchas> तत्कालीन सरकारला भांडून स्वर्गीय बाबासाहेबांनी या भागातल्या आणि तालुक्यातल्या कष्टकरी शेतकऱ्यांच्या खात्यावरती निधी दिला हे स्वर्गीय केलेला आहे पन्नास वर्षाचा हिशोब मागू नका पन्नास वर्षाचा हिशोब जर जीवन पूर्ण नाही एवढा उठतात स्वर्गीय आबा साहेबांनी केलेलं आहे कोण जर म्हणत असेल पाणी आम्ही आणले आणि भविष्यात पाणी आम्ही सोडणार आहे तुमच्या सारख्या कार्यकर्त्यांना स्वर्गीय आबा साहेबांनी सोबत घेऊन पंचवीस तीस वर्ष पाणी परिषदा केल्या आणि सत्त्याण्णव पासून त्यांना सात दीपकाबाईने दिले या भागामध्ये विशेष करून पश्चिम महाराष्ट्रात ज्या ज्या वेळेस या राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी येतात या देशाचे केंद्रीय मंत्री सन्माननीय नितीनजी गडकरी साहेब येतात त्या त्या वेळेस त्या दोन्ही नेत्यांनी स्वर्गीय साहेबांचं नाव आदराने घेऊन सांगितलं की या भागाला पाणी फक्त आणि फक्त स्वर्गीय आबाद साहेबांनी दिलेलं आहे विकासाच्या गोष्टी कालच्या सभेत झाल्या आपल्याला कोणावर टीका करायची नाही पण वास्तव समोर आलं पाहिजे आबा तुम्ही सभेला उभारला होता मी सभेला उभारलो होतो आणि गावागावातून प्रचाराच्या वाड्या फिरत असताना एलईडी स्क्रीन लावून प्रचार केला गेला सभेतून प्रचार केला गेला आणि प्रत्येक गावाला कोट्यावधीचा निधी आणला गेला म्हणून सांगितलं गेलं सुरुवातीच्या पंधरा दिवसात प्रचारामधून साडेचार कोटीचा आकडा बाहेर आला तिसऱ्या आठवड्यात तो आकडा पाच हजार कोटीवर गेला आणि शेवटच्या आठवड्यात तो आकडा सहा हजार कोटीच्या वरती गेला पराभव <laughs> झाले अरे <muchos> दादा आज या उमेदवार सन्माननीय सोपान कोळेकर तुम्हाला सर्वांना माहित आहे सोपानदाजी आणि तुकारामदाची गोडगोळी त्यांच्या माध्यमातून शेतीच्या माध्यमातून या भागामधल्या गोरगरीब जनतेची सेवा त्यांच्या हातून मिळलेली आहे निष्ठावंत कार्य करते नारायणरायची के का सेवा केली थे त्यांचे वडील स्वर्गीय शामराव पाटलांनी सुद्धा त्याच पद्धतीने शिका पक्ष काम करत असताना त्या भागातली सेवा केली आज वयदा छत्रछाया हरवल्यानंतर या पक्ष चिरलीच आहे म्हणून अमृत आपण उमेदवारी देत असताना घरातल्या प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्याला विचारलं की बाबा नो तात्यांचं आम्हाला निरण झाले आपण द्यायची का प्रत्येक गावाने सांगितलं आमची महागार आहे फक्त आणि फक्त आम्ही अमृत पाटलांच्या पाठीमाला आहे लहान वयामध्ये वडिलांच चक्र हरवलं गा। पाचे गाव मध्ये फुरपायला गेले भांगडायला गेले परिस्थितीनं सांगलीला नेल सांगलीला हॉटेलमध्ये वेटरच काम केलं आता त्यांनी सांगितलं मला एक आलं पंक्चरच काम केलं पंक्चर काढायचं कलांतराने डाळिंबाचा व्यवसाय केला आर्थिक प्रगती झाली कालांतराने ब्लॉटिंगच्या व्यवसायामध्ये गेले खूप चांगल्या पद्धतीने पारदर्शक व्यवसाय केला आणि आसपासच्या तालुक्यामध्ये चांगला यशस्वी उद्योजक म्हणून ते नावारूपाला आले काल बापूंनी जे केलं ते फक्त किरण भाऊचा अवमान नव्हता या गोरगरीब शेतकऱ्याची जी ओळख कष्टांनी यशस्वी होतात अशा सर्व बाप जनतेचा बापूने अवमान केलेला आहे हे विसरून चालणार नाही माझ्या कार्यकर्त्याला माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्याला किरण्या म्हणणं हा अवमान शेतकरी कामगार पक्ष आणि त्याच्यापेक्षा भुलक पाहून बापू माझ्या कार्यकर्त्याला जेलमध्ये घालण्यापेक्षा तुमचं सरकार आहे मी गणपतराव विश्व साहेबांचा सा नातो आहे मला मध्ये घालून दाखवा कशाला कधी माझ्या मागणार नाही आणि इंगून पुढच्या काळात ज्या पद्धतीने पन्नास साठ लोकप्रतिनिधी म्हणून मला करा पण माझ्या या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेला तुमच्या दादागिरीने दाखवण्याचा प्रयत्न करू नका सभेमध्ये तुम्हाला पराभवाची शंका आणि तुमच्या उमेदवारांची त्यावेळे आम्हाचं नाव घ्यावं लागलं ना तुम्हाला आमच्या

पण माझ्या कार्यकर्त्याला मी हात लावू देणार नाही माझ्या तेवढी थमक आहे आणि म्हणून येणाऱ्या सात तारखेला प्रत्येक मतदान केंद्रावरती असं एक डायरेक्ट मशीन असणार आहे आणि पहिल्या रकान्यात वरच्या रखान्यात जिल्हा परिषद सदस्य उमेदवारांची नावं असणार आहे पाच नोव्हेंबरला पांढरेकर आप्पा महादेव आणि खालच्या कार्यामध्ये पंचायत समितीच्या उमेदवारांची नावं असणार आहे गोळा पंचायत गणामध्ये तीन नंबरला छाया नाव आहे आणि हाती पंचायत समिती गणामध्ये दोन नंबरला पाटील अमृत नारायण यांचं नाव आहे या तिन्ही उमेदवारांच्या नावासमोरच चिन्ह आहे नारळ आणि नारळासमोरचं बटन दाबून नौ तारखेला परत या चौकात चांगल्या पद्धतीनं जल्लोष करावा एवढी विनंती करतो जानेवारी अठ्ठावीस ला सकाळच्या सत्रामध्ये या राज्याचं लाडकरी धृत्व आपल्यातून निघून गेलं ते माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित दादांना या गटाच्या माध्यमातून आपल्याला आपण सांगूला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या